श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे गेल्या पंधरा वर्ष हा डायमंडच्या राजाचा सार्वजनिक गणेशोत्सव हा साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम या भागामध्ये या डायमंडच्या राजाच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्ही बघितलं असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या समोर आतापर्यंत कोणीही गंगेची महाआरती केली नव्हती, परंतु आज या आजदेगाव मध्ये श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे या ठिकाणी डायमंडच्या राजाची ही महागंगा आरती या ठिकाणी झालेली आहे, संपन्न झालेली आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. महेश पाटील आहेत, प्रकाशजी म्हात्रे आहेत, राजेश मोरे साहेब आहेत, जयंता पाटील आहे, हनुमान ठोंबरे साहेब आहेत, असे सर्व लोकप्रतिनिधी, गुलाबराव वझे साहेब आहेत, सर्व मंडळी या ठिकाणी या गणपतीला भेट देण्यासाठी, सदिच्छा भेट देण्यासाठी आलेली आहे.
असं समजलं की आपण यावर्षी गंगा आरती करूया, कारण गंगा आरती कधी झाली नव्हती आणि पवित्र आरती अशी आहे. आम्ही तो गंगा आरती करण्याचा विचार केला. सगळ्या मित्रपरिवारांनी बाबांना विचारलं आणि आरती करूयात असं करून मग आम्ही ठरवलं की गंगा आरती आपण करूया.
कल्याण डोंबिवली शहरामध्ये असलेला हा गणपती राजा म्हणजे कुठेही आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये बघायला भेटणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये पण बघायला भेटणार नाही. या आजदे गावातला गणपती बाप्पा डायमंडचा राजा म्हणून ओळखला जातो आणि तो सात नवसालाही पावतो. असा हा डायमंडचा राजा आज त्याचा आगमन सोहळा होता आणि त्या आगमन सोहळ्यानिमित्त आपण बघितलं असेल गंगा आरती असेल, काही दहीहंडीचे पथकं असेल, त्यांनी सलामी दिलेली आहे आणि अतिशय जोरात हा कार्यक्रम आज झालेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बंडूशेठ पाटील यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम झाला आणि हा नवसाला पावणारा डायमंडचा गणपती मी गणपती बाप्पाच्या चरणी मस्तक ठेवून विनंती करेन की या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम आणि या सर्व कल्याण डोंबिवलीतल्या नागरिकांना सुखी समाधान देवो अशी गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो.